नमस्कार, Aditya Talks या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण तुकाई देवी बाणेर याविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर चला स्वागत करूया शिवांजली कळमकर यांचं. नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी इतिहास कव्हर करूयात. तुकाई देवीचा इतिहास कसा आहे, म्हणजे काय आहे नेमकं?
आता तुकाई देवीचं जर स्वरूप पाहिलं तर तुम्ही ते मातृस्वरूप आहे, म्हणजे आई आदिशक्ती तुळजाभवानीचं हे रूप आहे, पण ते मातृस्वरूप आहे. कळमकरांचेच आद्य पुरुष कावजी कळमकर हे ज्यावेळेस इकडे आले त्यावेळेस त्यांना मूल होत नव्हतं, म्हणजे आपण जे म्हणतो ना वारस त्यांचा कुठेतरी खंडित होत होता.
हां.
सो मग तिथून त्यांनी देवीची आराधना केली आणि तुकाई देवी त्यांना प्रसन्न झाली आणि मग तिथून पुढे वारस चालू झाले.
हां.
सो मग तिथून पुढे कळमकरांनी मग ह्या मंदिराचा हळूहळू जीर्णोद्धार केला.
हम्म.
2005 मध्ये मंदिराचा म्हणजे पायाभरणी सुरू झाली.
हम्म.
माता अमृतानंदमयी म्हणजे आमच्या सद्गुरू माता अमृतानंदमयी ज्यांना आम्ही अम्मा म्हणतो, त्या केरळला स्थित असतात.
हम्म.
तर त्यांच्या मार्गदर्शनातून हे सगळं सुरू झालं. मग पुढे म्हणजे त्यांचं खूप मार्गदर्शन मिळालं की आम्ही पहिल्यांदा असं विचारलं त्यांना की हे तुळजाभवानीचं रूप आहे, तर आम्ही तुळजाभवानीचं जे स्वरूप आहे तसं करू की मग आधी तिची मूर्ती अशी होती मातृस्वरूप तर तशी, तर अम्मांचं म्हणणं आलं की नाही, ती मातृस्वरूपिणीच आहे, तर तुम्ही तसंच स्वरूप ठेवून तशीच पूजा पुढे करा.
हम्म. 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 हम्म.
सो मग 2005 मध्ये मंदिराचं काम सुरू झालं. 2006 मध्ये ट्रस्टची स्थापना झाली आणि 2008 मध्ये नूतन मूर्तीची स्थापना झाली.
नवरात्रीत खूप महोत्सव होत असेल, तर असे अजून काय इव्हेंट्स होतात या मंदिरात?
हो. आता नवरात्रीत म्हणजे देवीची 9 रूपं.
हा.
मग जसं आपण पाहिलं असेल की कोल्हापूरची अंबाबाई किंवा तुळजापूरची तुळजाभवानी यांनाही वेगवेगळ्या रूपात सजवलं जातं.
हम्म.
त्याचप्रमाणे आम्ही आमच्या देवीला सुद्धा त्यांचाच आदर्श घेऊन म्हणजे एक चांगल्या पद्धतीने, म्हणजे एक आपण म्हणतो विधीनुसार, त्यानुसार आम्ही देवीला वेगवेगळा शृंगार करतो, वेगवेगळी रूपं करतो, ललिता सहस्रनाम अर्चना करतो रोज.
हम्म. हम्म.
मग 9 दिवस देवीची 9 वेगवेगळी रूपं केली जातात आणि मग त्या दिवशी प्रसाद आणि भाविकांची खूप गर्दी होती. म्हणजे आता मंदिर आणि इथला परिसर तुम्ही पाहिलंच असेल तर एवढा सुंदर आणि इथं इतकं पवित्र वाटतं आणि वरती आलेल्या भक्तांना एवढी शांतता वाटते.
हो. हम्म. हम्म.
त्यामुळे खूप युवा पिढी म्हणा किंवा खूप लोक वरती यायला लागली, खूप भक्तांची गर्दी व्हायला लागली.
हम्म.
मग त्यानुसार हळूहळू मंदिराचं पण म्हणजे डेव्हलपमेंट वाढली आहे.
डेव्हलपमेंट.
म्हणजे मंदिराचं जसं भाविकांची गर्दी झाली तस तसं बाकीचं पण व्यवस्थापन आम्हाला ते करावं लागलं.
हो. हो, करावं लागेल.
मग देवीच्या मार्गदर्शन म्हणजे आम्हाला असं वाटतं आम्ही एखादी गोष्ट करतोय तर ते सगळं देवीचीच कृपा आहे, देवीचा आशीर्वाद आहे आणि तिचं ते सांगणं आहे. आम्हाला खूप वेळा अशी अनुभूती येते की हे देवीच करून घेते आमच्याकडून, आम्ही करणारे कोणीच नाही असं.
हो.
एक वर्ष झालं, जसं नवरात्री उत्सव जोरात सुरू झाला, भाविकांची गर्दी होत चालली आहे. सो असं वाटायला लागलं की इथे साधना पण वाढली पाहिजे. म्हणजे भाविक फक्त येऊन आजूबाजूच्या परिसराचा आनंद घेऊन असं नाही, तर एक साधना वाढली पाहिजे. आपण म्हणतो ना, होम हवन केल्याने देवांना आपण आवाहन करत असतो, तो कुठेतरी सूक्ष्म रूपात देवांची इथे बाकी सूक्ष्म देव आपण म्हणतो ना, सूक्ष्म रूपांमध्ये देव येऊन जातात किंवा काय.
हा.
आणि मग आम्ही पौर्णिमा चालू केल्या. प्रत्येक कळमकर कुटुंबीय एक एक पौर्णिमा घेऊन त्या पौर्णिमेच्या दिवशी पहाटे महाअभिषेक, मग नंतर कुमकुम अर्चना करतो आम्ही, त्याच्यानंतर आरती, महाआरती, आणि मग त्याच्यानंतर ज्या वाड्याची पौर्णिमा आहे तो त्या वाड्याने महाप्रसादाचं आयोजन करायचं.
हम्म.
असं प्रत्येक पौर्णिमा आणि आता हळूहळू अष्टमी असं चालू केलंय.
हम्म.
म्हणजे साधनाही वाढेल आणि त्या निमित्ताने भाविकांनाही वरती येऊन देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल, ह्या अर्थाने मग आम्ही ते तसं चालू केलंय.
हम्म. हा हा.
सो साधना खूप वाढते आणि त्याची प्रचिती म्हणून आम्हाला म्हणजे देवीचे असे अनुभव येतात. कारण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही उत्सव मूर्तीची स्थापना केली, तर त्याच्यावरून पण असा अनुभव आला की जेव्हा उत्सव मूर्ती इथे आली तेव्हापासून आपोआप उत्सव व्हायला लागले.
हम्म. हम्म.
म्हणजे हेच की दर पौर्णिमा एक एक कळमकरांना देणं आणि मग त्यांनी ती उत्साहात पार पाडणं, म्हणजे त्यांचं पूर्ण वाडा पहाटे येऊन अभिषेक वगैरे, कारण प्रत्येकजण वरती येत नव्हता, ज्याला थोडंसं हे होतं ते यायचेत किंवा भक्ती आतून वाटली ते, पण प्रत्येकजण मग त्यांचे नातेवाईक, त्यांचा कार्यक्रम असल्यासारखा, आणि जो आपण आतून मनापासून कार्यक्रम करतो त्यात वेगळाच उत्साह असतो.
हम्म. हम्म.
सो मग ते सगळे वरती यायला लागले, त्यांचे नातेवाईक यायला लागले, आपोआप गर्दी व्हायला लागली आणि भक्तांना इथे येऊन खूप प्रसन्न वाटतं. ते भक्त आम्हाला सांगतात त्यावेळेस आम्हाला खूप छान वाटतं.
नाही.
मग हळूहळू देवीचा पण असा अनुभव आहे की जे ज्या दिवशी करायचं असतं ते आमच्याकडून करून घेते, म्हणजे कोणत्या ना कोणत्या मार्गात ती तिचा संकेत येतो आणि मग ते आमच्याकडून होऊन जातं.
करून घेतात. बरोबर.
मग कधी कधी असं नवरात्रीत आम्ही वेगवेगळी रूपं देतो.
हम्म. हम्म.
ज्यावेळेस सकाळी रूपं देतो, हे हा इथे असं तिथे तसं असं अँगल वगैरे हे सगळं सकाळी होतं, पण संध्याकाळी आम्ही ज्यावेळेस आरतीला उभे असतो त्यावेळेस आम्हाला वाटत नाही की हे आम्ही केलंय म्हणून.
हम्म. हम्म.
म्हणजे ते देवी कसं करून घेते ते म्हणजे तिचाच आशीर्वाद एवढं.
हम्म.
आणि आमच्या म्हणजे कळमकरांचं खूप भाग्य आहे की आज म्हणजे ह्या शक्तीचं आम्हाला सेवा करायला मिळते.
अरे वा. तर अजून तुम्हाला काय असा अनुभव आलाय का तुकाई देवीचा?
आम्ही ज्यावेळेस 2023 हां, 2023च्या नवरात्रीत आम्ही जेव्हा दाक्षिणात्य स्वरूप दिलं, म्हणजे बालाजीचं जे पूर्ण स्वरूप असतं तशा टाईप स्वरूप दिलं, तर त्या दिवशी पिवळा कलर होता. आणि आम्ही आपण ते आता निघालेत ना नवरात्रीचे 9 रंग, सो मग नवरात्रीच्या 9 रंगांपैकी आम्ही एक साडी घालतो आणि त्यामध्ये मग एक अजून एक साडी लागत होती, कारण बालाजीला आपण पितांबर देतो.
हां. हं.
सो मग वरतून जे आम्हाला हे घालायचं होतं, तर वर्षानुवर्ष म्हणजे 7 ते 8 वर्षापासून जे भक्त येतात ते आता मुंबईला स्थायिक झालेत.
हं. हां.
तर त्यांनी एक अर्पण करून गेलेली साडी होती. आणि आमचं असं आहे की नवरात्रीत फक्त ट्रस्टची साडी घालायची, कारण खूप भाविक येतात, प्रत्येकाची इच्छा असते की नवरात्रीत माझी साडी घालावी, पण ते शक्य नाही होत, कारण देवीला जर म्हणजे एवढ्या 200-300 साड्या जर आल्या तर आपण नवरात्रीत 9 दिवस त्या साड्या नाही कव्हर करू शकत.
बरोबर.
सो मग ते असा अनुभव की त्या इतक्या मनापासून ते करत असतात, करत होत्या, म्हणजे मुंबईला जरी गेल्या तरी त्या इथे येऊन त्या दिवशी त्यांची साडी वाहून त्या आरती करून त्या जायच्या.
हं. हं.
एवढं त्यांच्या 8 वर्षापासूनची ती भक्ती होती.
हं.
आणि आजपर्यंत ट्रस्टला एकही वैयक्तिक साडी न घालता फक्त ट्रस्टच्या साड्या घातल्या होत्या. त्या दिवशी ती साडी आम्ही तिला घातली, तर ते एवढं त्यांना छान वाटलं, त्या रडतच होत्या की आज म्हणजे कसं काय त्यांचीच साडी आली.
हं. हं.
आणि म्हणजे ते जेवढं आपण समर्पण, जेवढी भक्ती असेल ते देवी स्वीकारते ह्याच्यातून ते पण.
हं.
आणि नंतर बालाजीला तुम्हाला माहिती आहे दिवेच असतात, लाईट कुठेच नसते.
हो.
त्या दिवशी त्या नवरात्रीच्या मला वाटतं 5वा दिवस होता, त्या दिवशी 5ला लाईट गेली आणि काहीच मेजर प्रॉब्लेम नव्हता, पण कोणालाच सापडत नव्हता तो प्रॉब्लेम नक्की काय होता.
हां.
सगळीकडे शोधलं, इलेक्ट्रिशियन्स आले, सगळं सगळं शोधलं, काहीच सापडलं नाही.
हं.
आरती वगैरे सगळं झाली आणि रात्री 8ला लाईट आली आणि पाहिलं तर फक्त एक वायर लूज होती, काहीच प्रॉब्लेम मेजर नव्हता, फक्त वायर लूज होती.
हं. हं.
आणि त्या दिवशीच अप्रतिम झालं होतं एकदम डेकोरेशन.
<chuckles>
त्यानंतर आरती झाली आणि देवीसमोरच आरती झाली आणि आरतीचं ते पंचपाळा असतं ते कडेला ठेवलं आणि मी अशी फिरले आणि माझे केस जळून देवीसमोर पडले.
हं. हो. हं. हं.
सो बालाजीला आपण केस अर्पण करतो, तर तो पण एक म्हणजे त्या दिवशी प्रचंड असे वेगवेगळे अनुभव येत होते.
हो.
म्हणजे त्याच दिवशी नाही, आम्हाला रोज अनुभव येतात.
हं.
रोज एकदा आम्ही सरस्वती चं रूप दिलं होतं, तर आम्ही वीणा वगैरे हातात देतो, असं जाणवतं की ती स्वतः वीणा वाजवती आणि ते प्रत्यक्षात दिसल्यावर म्हणजे अशा अनुभूती ॲक्च्युली खूप येतात, काही काही आपण सांगू शकतो.
हं. हं. <chuckles>
पण देवी, आणि खरं म्हणायला गेलं तर कळमकरांची महालक्ष्मी, म्हणजे देवीने इतकं दिलंय ना, न मागता एवढं दिलंय देवीने, म्हणजे ते प्रत्येक कळमकर सांगू शकतो. आणि सगळ्यात मोठं म्हणजे सगळं ते नश्वरच असतं, पण एक शाश्वत आहे ती भक्ती आणि सेवा, ती आमच्या पदरी पडली.
हं. हं, हं.
ह्याचं म्हणजे देवीला कितीतरी म्हणजे
हं.
Thank you म्हणलं तरी ते खूप कमी आहे, पण खूप देवी खूप देते.
कमी. <chuckles> ऑल्सो एक प्रश्न, आता तुम्ही म्हटले नवरात्रात 9 साड्या घालतात, तर ते का घालतात तुम्ही सांगू शकाल जर तुम्ही ओके असाल?
9 दिवसाच्या वेगवेगळ्या 9 पूजा असतात.
हां.
सो मग वेगवेगळ्या 9 पूजांमध्ये मग आपण वेगवेगळ्या शृंगार करतो. मग आपण मग कधी कधी सरस्वती पूजन असतं, कधी लक्ष्मी पूजन असतं, मग कधी काली.
अच्छा.
मग आम्ही असं सरस्वतीचं, कालीचं रूप किंवा मग आम्ही आता श्रावण महिना आहे समजा, तर आम्ही मग ती पार्वती ध्यान असतं बसलेली, अशा वेगवेगळ्या स्वरूपात ते वेगवेगळी रूपं करतो.
हं. हो.
आणि देवीचं विशेष महत्त्व म्हणजे आम्ही ज्यावेळेस रुक्मिणीचं स्वरूप देतो त्यावेळेस ती रुक्मिणीच दिसते.
हं.
ज्यावेळेस आम्ही कृष्ण राधेचं पाहतो त्यावेळेस ते कृष्ण स्वरूपात किंवा पांडुरंग स्वरूपात. तुम्ही जर सोशल मीडिया माध्यमातून तुकाईच्या पेजवर गेले तर तुम्हाला प्रत्येक रूपाची झलक मिळेल तिथे.
हं. हो.
खूप सुंदर, म्हणजे जसं तिला करू तशी ती स्वीकारते आणि ती तशी देते पण.
हं. हं.
बाकी पण खूप म्हणजे खूप जण येऊन सांगतात. आता त्या दिवशी कल्याणवरून एक माणूस आला होता, म्हणले म्हणजे मला माहिती नव्हतं इथे देवी किंवा माझ्या आसपास कोणी राहत नाहीये, पण माझ्या स्वप्नात देवी आली आणि मी इथे आहे तर माझ्या दर्शनाला ये.
हं.
सो तो माणूस एवढा लांबून दर्शनाला आला होता.
हं.
खूप जण आता त्या दिवशी एका बाईनी सांगितलं की मला देवी स्वप्नात आली, ती जस्ट मुलाकडे राहायला आली थोडे दिवस, मला देवी स्वप्नात आली आणि मला म्हटली की इथे होम कर.
हं.
मग तिने येऊन होम केला, तिला एवढं सुंदर वाटलं. नंतर ती रोज येत होती.
हं.
म्हणजे एवढं ते देवी कोणाला बोलवेल, कोण भक्त असेल, कोणाचा योग असेल किंवा असं खूप जणांना झालंय.
हं. हं.
इव्हन आपण आता म्हणतो ही मातृस्वरूपच आहे, तर खूप जणांना म्हणजे मूल होत नसेल किंवा काय, तर त्यांनाही खूप प्रचिती आलेली.
हो. हां.
हो, म्हणजे आमच्या नातेवाईकात सुद्धा खूप जणांना खूप वर्ष मूल नसेल झाले किंवा काय, तर त्यांना सुद्धा त्या भक्तीचा, त्या मातृत्वाचा अनुभव आलाय.
हां, हां, हां. हां. अरे वाह! तर खाली पांडवकालीन मंदिर आहे आणि इथं तुकाईदेवी मंदिर आहे. तर ह्या दोघांमध्ये काय कनेक्शन आहे?
आता कनेक्शन म्हटलं तर जिथे देव आला तिथे देवी येतेच, म्हणजे
हां, म्हणजे महादेवाच्या मंदिराच्या जवळ एक देवीचं मंदिर असतं.
देवीचं स्थान म्हणजे आपण म्हणतो की शिवशक्ती.
तर असं हां.
आणि जर तुम्ही शक्तीला जर प्रसन्न केलं तर शिव आपोआप म्हणजे प्रसन्न होणारच आहे.
हं.
तर कुठेही पाहिलं तर शिवशक्तीचा तो ते आपण जे म्हणतो मिलन, ते कुठे ना कुठे आपल्याला पाहायला मिळतं.
हं.
तर खूप पुरातन मंदिर आहे खाली बाणेश्वर, खूप जागृत मंदिर आहे. तसंच हे पण शक्तीचं मंदिर. तर आम्ही तर बाणेरवासी किंवा कळमकर आम्ही असंच समजतो की आम्हाला शिवशक्तीची आराधना करायला मिळतीये आणि शिवशक्तीची सेवा आमच्याकडून घडतीये. तर आम्ही तरी मनाने असंच मानतो की शिवशक्ती एकत्र आलेत का तर आम्हाला सेवा करायला मिळते आणि आम्हाला त्यांचा आशीर्वाद मिळतो.
हं. हं. अरे वाह! धन्यवाद, तुम्ही आमच्या चॅनलवर आपली महत्त्वाची माहिती आम्हाला दिली. त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
तुकाई देवी ट्रस्टच्या वतीने मी आपला आभार मानते. आणि तुकाईच्या म्हणजे तुकाई देवी ही खूप जागृत आहे. म्हणजे तिचे आपण म्हणतो ना, क्षणोक्षणी खूप अनुभव येतो. तर मी सगळ्या भाविकांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या भाविकांना सांगू इच्छिते की नक्की तुम्ही तुकाई मंदिरात या आणि त्या शांततेचा आणि त्या भक्तीचा अनुभव घ्या. इवन ती शब्दात नाही सांगू शकत अशी अनुभूती येते आणि त्याचा तुम्ही नक्कीच आनंद घेऊ शकता.